नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 6000च्या भावावर हरभरा विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता 6000च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 6000च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 6000च्या भावावर हरभरा विकावा की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये आता 6000च्या भावावर हरभरा विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सद्यस्थितीला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची परिस्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या तारखेला हरभऱ्याच्या बाजारभावाला आपण बघितलं तर हरभऱ्याचा बाजारभाव 5300 5400 पासून तर 5900 ते 6000च्या दरम्यान दिसत आहे. यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचे भाव तेजीत राहतील असं जाणकारांचं मत आहे. यामागचं प्रमुख कारण म्हणजे यावर्षी आपल्याला माहीत आहे की हरभऱ्याची लागवड कमी झाल्यामुळे उत्पादनात प्रचंड घट येणार. त्यासोबत महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यांमध्ये पाणी टंचाईचं व गारपिटीचं संकट होतं, यामुळे उत्पादन व उत्पादकता मोठ्या प्रमाणात प्रभावित होणार.
त्याचबरोबर मित्रांनो, सरकारकडे असणारा जो हरभऱ्याचा शिल्लक साठा आहे तो अत्यंत कमी आहे. यामुळं हरभऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल आहे आणि हरभरा निवडणुका संपल्यानंतर 7000च्या भावाला गवसणी घालू शकतो असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग या परिस्थितीमध्ये आपण कोणतं पाऊल उचलावं, 6000च्या भावावर विकावं अथवा थांबावं? तर माझं स्पष्ट मत आहे की पैशाची खूप जास्त गरज असेल तर आर्थिक गरजेनुसार आपण 25% हरभरा 6000च्या भावावरती विकावा आणि 75% हरभरा कमीत कमी 6500च्या भावासाठी रोखून त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं विक्री केला तर आपला या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.